सोडू नको मेले.
खेकडा आहे. थांब ए संजय, थोडंफार अजून भेटले असते.
चपला चपला.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी Pramod गोरले, Koknatla Pramod या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत खेकडे पकडायला. पावसाळ्यातील खेकडे पकडायला जाणार आहोत. तर चला बघूया. हे माझ्या पाठी बसलेले आहे संदीप आणि इकडे आहे प्रणव. तर चला,
तो पण ये.
हा इकडे प्रणव आहे, आता तो पण माझ्याबरोबर येणार आहे. बघूया. काय रे प्रणव, भेटेल ना? बॅटरी आहे.
हाय.
आणि हा इकडे संदीप आहे, त्याला तुम्ही बघितलं असेल खेकड्याच्या व्हिडिओमध्ये वगैरे, आणि ह्याला पण बघितलं असेल मासे मारताना, खेकडे पकडताना. तर बघूया भेटतील ना. तर चला. तर मंडळी, आपण आता आलेलो आहोत व्हाळीत, व्हाळामध्ये पाण्यामध्ये खेकडे पकडायला आणि भेटलेले आहेत. बघूया प्रणव काढ. वा शबास. संदीप तू भेटले? ते पान काढ बघूया जरा, दाखव. वा भारी. बघू प्रणव केवढा आहे. हां शबास. हो प्रणव पकडतोय.
तू पण ह्या घेणार त्याचा
थांब थांब, ह्या कसा घे, बॅटरी दे.
कुठल्या पकडतो हा हलवलं ते हा.
हा पकडला प्रणव. बघू, ह्यो इकडं संजय दडियार आहे. आपल्याला अजून एक वाढला आहे माणूस, संजय.
हम्म. वर आली. तू नको पटकन हात घालशील. तू बॅटरी घे.
तो बरोबर पकडी
गेली. काय बघतो?
ते जाय बरं पायाचा आवाज.
थोड्या पाय विचार घालते वर इकडे आली असती. हे काढू नक्की आणि पोटाला ये.
काढ. तर प्रणव पकडतोय, संजय दगड बाहेर काढताय.
कधी ती पोटा येणार आहे. थांब कधी तू
अरे
तर हे बघा कसा खेकडा आहे,
सोडू नको मेले.
काय
केवढा आहे बघा.
खरं.
संजय दगड वर कर जरा.
संदीप गेली तू तू
हे बघा कुठं आहे बघा, पाण्याच्या बाहेर आहे.
मेरी बॅटरी नाही ते पोटात दगडी हे पूर्ण घालवणार
दे.
थांब थांब, सोडू नको पुन्हा मी आलो.
संदीप
थांब ए संजय,
चपलं चपलं.
असे तिकडनं येतो दगडी येतोय.
चेपलस
आता सोडू नको.
सोडू नको.
हो ती का आणि संदीप ही एक काढली बारकी आणि ती एक काढायची.
चावला नाही ना
हा आता येत बघ, आता पकडा, आता पकड.
पकड.
प्रणव? डेंगा पकड नाही तर चावता सुकेटीचा आहे. हा शबास शबास,
काय करणार
चल तो पाय काढ, चल इकडे बारी.
वा.
भारी.
बघू केवढा दाखव. हे नर आहे नर.
हो तर
शिशु चल.
पिशवी हे घे, पिशवी खोल.
हैराण पोर पण तवाच गेला ना ते. संदीप संदीप
हे बघा, जरा पाण्यात टाकतो रे.
संदीप बाबा चावला तुझ्या दगडाला ना मला खाली मी खालची काढल्यावर त्या करणार.
हे बघा, हे बघा, संदीप पण पकडला नाही. बघूया केवढे आहे. हा रे, हा पकडू. हा टाकतो. तर मंडळी आपण आता घरी आलेलो आहोत आणि आपल्याला काय आता जास्त कुर्ल्या खेकडे जास्त मिळाल्या नाही आहेत. तर बघूया तरी पण किती आहेत. पाऊस पडला असताना तर थोडेफार अजून भेटले असते. हे बघा, एक बाहेर गेले, इकडे एक आले. त्यामध्ये किती आहेत? 4 5 6. हे बघा प्रणव इकडे पकडतोय आणि एक इकडे गेले. हे बघा, अशा 6 ते 7 खेकडे भेटलेले आहेत आपल्याला. पाऊस पडला असता तर अजून भेटले असते ना रे. ती आण ती बघ किती भेटले, 7 7 खेकडे आहेत. हे बघा, बघू शकता. तर मंडळी व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.